बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक राजकीय बातमी आहे.
करण्याच्या मनस्थितीत असतात. मी दंगा शमवण्याच्या मनस्थितीत, मी इथे आलो दंगा करण्यासाठी नाही. समाजामध्ये एकता राहावी यासाठी मी आलेलो आहे. हे मी परत परत पोलिसांना सांगितलं. माझं कॅरेक्टर लोकांना माहिती आहे, महाराष्ट्रात सगळं मला जाणतात मी काय आहे ते. आणि अशा स्थितीमध्ये तुम्ही मला तिथे जाऊ द्या, 10 लोक नाही तर 5 लोकांना जाऊ द्या. तर ते म्हणाले नाही, मग तिथे असं गडबड करतील तर मग पोलीस डिपार्टमेंट काय, पोलीस डिपार्टमेंट गडबड करणाऱ्यांना संरक्षण देत असेल तर हे अतिशय चुकीचं आहे.
मग तिथे दगडफेक झाली होती ना,
म्हणजे तुमचं सत्ताधाऱ्यांविरोधात आरोप आहेत,
माझं उलट म्हणणं असं आहे,
पोलिसांवरती हल्ले झाले, त्यामध्ये काँग्रेसचे पदाधिकारी सापडून आलेले आहे.
सत्ताधाऱ्यांविरोधात आरोप आहेत.
मग पोलिसांनी हे विषय काय?
हे बघा, काँग्रेस कुणीही पोलिसांवर दगडफेक केली असेल मी त्याचं समर्थन करणार नाही.
हनीफ बशीर आरोपी आहे.
मी हिंसेचं समर्थन करत नाही. मी गांधीवादी आहे, मी काय गोळवलकर गुरुजी किंवा सावरकरवादी नाही आहे. लक्षात घ्या तुम्ही माझी भूमिका काय ती लक्षात घ्या. मी गांधीवादी आहे, मी अहिंसावादी आहे. दगडफेक करणं हे करणं मला मान्य नाही.
सर, महाविकास आघाडीचेच काही स्थानिक नेते कार्यकर्ते जे आहेत ते यामध्ये आरोपी केलेले आहेत.
काही लोक त्या ठिकाणी काही लोक पोलिसांना मदत करण्यासाठी गेले आणि त्यांनाच यांनी अरेस्ट केले, त्याच्यामध्ये बशीर आहे, त्यांनाच अरेस्ट केले यांनी, मदत करण्यासाठी गेले ते.
त्यांना बोलू द्या सर, त्यांना बोलू द्या, एक मिनिट दलवाई साहेबांना बोलू द्या.
मुख्य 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 गोष्ट अशी आहे, पोलिसांचं जे म्हणणं आहे की तुम्ही गेल्यावर इतर लोक हे जातील, मग तुम्ही त्यांना जाऊ देऊ नका ना. मला जाऊ देण्याचा काय प्रश्न आहे? माझं चारित्र्य जे आहे ते सगळ्यांना माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे. मी कुठेही दंगे फसाद करणारा माणूस नाही आहे. जे दंगे फसाद करणार त्यांना तुम्ही संरक्षण देता, त्यांचं सगळं ऐकता, त्यांच्यामुळेच हे गडबड झालेली आहे, दुसरं काही नाही.
तुम्हाला कोणाला आरोप आहे नक्की तुमचा?
आणि माझं असं म्हणणं आहे, इथल्या आमदारांना तुम्ही अटक केली पाहिजे. ज्या पद्धतीने त्या बोलतात, म्हणजे तिथे दर्गा, सगळे दर्गा जे आहेत त्यांना थडगं म्हणतात, ते पहिल्यांदा चूक आहे. थडगं आणि दर्गामध्ये फरक आहे. ते थडगी काढणार आणि तिथे हनुमानाचं मंदिर बांधणार असं म्हणणाऱ्यांना तुम्ही खरं म्हणजे अटक केली पाहिजे. पोलिसांमध्ये हिंमत असेल तर ते करा, तुम्ही मला कशाला अटक करता? असं आहे, नेमकं काय तेच पाहण्यासाठी मी जात होतो, मला तेच पाहू दिलं नाही. मी तिथे नारेबाजी केली नाही, मी घोषणाबाजी केली नाही, मी काही केलेलं नाही. मला नुसतं तिथे जाऊन बघू दे काय नेमकं आहे ते, कारण 300-350 वर्षाची ती दर्गा आहे होती, ती तुम्ही अशी उद्ध्वस्त करण्याचं कारण काय नेमकं घडलं? इथे हिंदू मुसलमानांचं ऐक्य आहे आणि दर्गेवर तिथे दोन हे ट्रस्टी त्या दर्गेचे हिंदू आहेत, म्हणजे तिथे वादच नव्हता. तो वाद तुम्ही निर्माण केलेला आहे असं माझं म्हणणं आहे.
सध्या दलवाई बोलत होते. नाशिकमधील सातपीर दर्गा नाशिक पोलिसांच्या ताब्यात त्यांना घेण्यात आलेला आहे. मी हिंसेचं समर्थन करत नाही असं ते म्हणतायत.